नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पांडुरंगाच्या मस्तकावर अनेक शुभचिन्ह आहेत, पण मस्तकावर असलेलं शिवलिंग अनेकांना माहिती नाही. मात्र पांडुरंगातल्या मूर्तीची रोज पूजा होत असताना शिवलिंगाचीही विशेष पूजा केली जाते. पण हे शिवलिंग पांडुरंगाच्या मस्तकी का आलं, कुठून आलं, चला जाणून घेऊया. आषाढी एकादशीच्या निमित्तानं ही खास कथा. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मैलोन मैली चालत जाणारा वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी व्याकुळ होतो, पण दर्शनाची वेळ आली की क्षणार्धात तिथून गर्दीमुळे दूर सारला जातो. त्यामुळे पांडुरंगाची मूर्ती त्याला पूर्णतः निहाळता येत नाही. फोटोत जी मूर्ती पाहतो त्यात ठळकपणे दिसतात तीन मकरकुंडल, कौस्तुभमणी, श्रीवत्सलांछन, समचरण तोडे इत्यादी. पण पांडुरंगाच्या मस्तकावर असलेले शिवलिंग मुकुटामुळे झाकलं जातं, त्याबद्दल अनेकांना माहिती नाही. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे आणि रोज त्याची पूजाही होते, हे खरं आहे. हे शिवलिंग पांडुरंगानं आपल्या मस्तकावर का धारण केलं याबद्दल अशी कथा सांगितली जाते की एकदा शिवशंकर हे विठ्ठलाच्या भेटीला आले आणि त्यांचे राजस सुकुमार रूप पाहून मोहित झाले. त्यांनी विठ्ठलाशी एकरूप व्हावं अशी इच्छा प्रकट केली. तेव्हा विठ्ठलांनी त्यांना मस्तकी धारण केलं. जोडूनच नागराज मस्तकी आले आणि विठ्ठल शिवरूप झाले. थोडक्यात विठ्ठल पण पांडुरंग रूपात ही पुन्हा हरी आणि हर यांचीही भेट झाल्याचं दिसून येतं. पांडुरंग म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्यांचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान शंकर. श्री विठ्ठल हा तर कृष्ण असल्यामुळे काळा आहे किंवा सावळा आहे आणि शंकर कर्पूर गौरम म्हणजे कापराप्रमाणे गोरे आहेत. पण सावळ्या विठ्ठलाने त्यांस मस्तकी धारण केल्यानं त्यांचे नावही धारण केले पांडुरंग. समर्थ रामदास स्वामींनी म्हटलंय की विठो विठोनी वाहिला विठोनी वाहिला शिर शिरपे शिरदेव राणा, म्हणजे विठ्ठलाने शंकराला मस्तकी वाहिलंय. तर प्रत्यक प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले शंकराच्या स्तोत्रात म्हणतात, विठ्ठले धरिले शिरी मुकुट करिता, म्हणजे विठ्ठलाने मुकुटाच्या आकाराचे शिवलिंग धारण केले.
शोभतो जल जलदापरी हरी इंद्रावर सावळा, कुंद सुंदर गौर गौरहा हर भेदनापरी राहिला, पांडुरंगच बोलती गुज भाविका कळले यदा. म्हणजेच विठ्ठल हा मेघाप्रमाणे सावळा आहे आणि शंकर हा कुंद कळ्याप्रमाणे शुभ्र आहे. हे दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठला विठ्ठलाला लोक पांडुरंग म्हणतात आणि म्हणूनच शिव आणि विष्णू यांचे झालेले तीर्थक्षेत्र म्हणजेच पंढरपूर म्हणून नावारूपाला आले. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त असूनही त्यांना पांडुरंगाच्या ठाई शंकराच्या अस्तित्वाची प्रचिती आली आणि तेही पांडुरंग भक्त असं सांगितलं जातं. आणि त्यामुळे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा राज्यात राज्यातून शिवभक्त तसेच लिंगापंथांचे धर्मगुरू विठ्ठलाच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. शि शिवरात्रीलाही पंढरपुरात सर्व वारकरी उपवास करतात असं सांगितलं जातं. एवढंच काय तर जगात कितीही मोठं पद मिळालं, कितीही मोठी देवता असली तरी नम्रता आणि आदर महत्त्वाचा. म्हणून विठोबा स्वतःच्या डोक्यावर महादेवांना स्थान देतात असा भक्तिपूर्ण दृष्टिकोन यामागे आहे. पुराणांमध्ये असं सांगितलंय की विष्णू आणि शिव हे एकमेकांचे पूरक आहे. एकमेकांशिवाय ते कार्यरत होत नाही. विष्णूंनी अनेक वेळा शिवांची पूजा केली तर शिवांनीही अनेकदा विष्णूंना प्रसन्न होण्यासाठी मार्ग दाखविले. म्हणून विठोबाच्या मस्तकावर असलेले शिवलिंग हे या शिव विष्णू एक एकत्वाचं प्रतीक मानलं जातं. काही इतिहास तत्व सांगतात की पंढरपूर परिसरात पूर्वीपासून शैव आणि वैष्णव परंपरा एकत्र नांदत आल्या आहेत. त्या एकात्मतेचं आणि संवर्धनाचं प्रतीक म्हणूनही विठोबाच्या मूर्तीवर शिवलिंग कोरलं गेलंय. देव अनेक असले तरी तत्व एकच आहे. शिव किंवा विष्णू किंवा श्रीकृष्ण, अखेरीस नम्रता आणि एकतेचा संदेश हा सर्वात महत्त्वाचा आहे. या प्रतीकातून आपल्याला हीच खरी शिकवण मिळते. तर मंडळी मंडळी विस्तका मस विठ्ठलाच्या मस्तकावर असलेलं शिवलिंग हे केवळ एक दगडात कोरलेलं चिन्ह नाही, तर भक्ती, नम्रता आणि एकात्मतेचं प्रतीक मानलं गेलंय. विठोबाच्या दर्शन दर्शनात आता तुम्ही जेव्हा मस्तकाल मस्तकात पाहाल तेव्हा त्यात दडलेली ही गूढ आध्यात्मिक गोष्टही नक्की लक्षात ठेवा आणि भगवान शिवशंकरांनाही नतमस्तक व्हा. धन्यवाद.